वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. येवला शहरातील बालेश्वरी माता मंदिर ते फत्तेबुरुज नाका या भागातील गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेले भुयारी गटार व रस्त्याचे काम अखेर सुरू झाले असून परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ज्ञानेश्वर खैरमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाल्याने आज या कामाची प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या या कामामुळे नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत होता. या कामासाठी नगरसेवक गोटूभाऊ मांजरे यांनी घेतलेल्या विशेष पुढाकारामुळे प्रशासनाने कामाला गती दिल्याचे नागरिकांनी सांगितले. भुयारी गटार योजनेचे काम सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत विकास कामांना वेग मिळाल्याची भावना व्यक्त केली.
ज्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस प तेव्हापासून आदरणीय भुजबळ साहेबांच्या हस्ते या रस रस्त्याचे आणि भुयारी गटाराचे काम भूमिपूजन झाले होते. परंतु सत्ता केंद्र कोणी नसल्याने नगरपालिकेत वारंवार पाठपुरावा करून देखील हे काम सुरू झालेले नव्हते. परंतु या निवडणुकीनंतर आमचे मित्र श्री गोटूभाऊ मांजरे यांची बांधकाम सभापती म्हणून निवड झाली आणि हा विषय त्यांच्या कानावर आम्ही टाकला. त्यावेळेस तत्पर त्यांनी ॲक्शन घेऊन ह्या कामाचे आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्या निमित्ताने आमच्या भोईगल्ली, खत्री गल्ली, फत्तेबुरुज नाका या परिसरातील नागरिकांकडून त्यांचा छोटाखानी सत्कार करण्यात आला. त्यासाठी सगळे नागरिक उपस्थित होते. आणि हे जे भुयारी गटाराचं काम झाल्यानंतर आमच्याच परिसरातील गांधी मैदान येथील जे काम रख मागील अनेक दिवसांपासून रखडलेलं आहे, तेही काम त्वरित पूर्ण करावं अशी त्यांना मी या माध्यमातून विनंती करतो. आणि हे भुयारी गटार झाल्यानंतर या रस्त्याचं काम त्वरित या ठिकाणी सुरू व्हावं अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.